नमस्कार सगळ्या दादा ताईला नमस्कार माझ्याकडून बरं का. मी सर्वांना बोलली होती ना की गुरुवारी माझ्या घरी कोण येणार आहे आणि कोण नाही. मी म्हटलं होतं ना माझा भाऊ येणार आहे बा म्हणून बोलली होती ना. तर आज माझं स्वप्न पूर्ण झालं आणि माझ्या घरी माझा भाऊ आलेले आहे. तर मी तुम्हाला समोर समोर दाखवणार की माझा भाऊ कोण आहे बा म्हणून. मी जगातला आणि सर्वात पहिले मी त्याला मानते आणि माझा जीव पण जाणार तर त्याच्याच नाव घेऊन जाणार आहे बरं का. म्हणून आज तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे सर्वांना की माझा दादू कोण आहे, हो ना, माझा लाडका दादा. तर मी खूपच खुशी आहे, इतकी खुश आहे की काही बोलायचं काम नाही. पण त्याचा दिवस असल्यावर त्या दिवशी मी कार्यक्रम पण छोटं मोठं करणार माझ्या घरी. पण आज मी व्हिडिओच्या माध्यमातून खोलते, आता त्याला दाखवते बरं का. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बघा याच्यात आहे माझा भाऊ. तुम्ही गेस्ट करजा कोण आहे म्हणून. मी बोलली होती गेस्ट करा कोण आहे कोण आहे. तर आता सांगते याच्यामध्ये खोलून बरं का. थोडा वेळ लागेल पण नक्की दाखवते तुम्हाला की याच्यात काय आहे बा म्हणून. एकदम नाव पण माझंच आहे बरं का, बघून घ्या, नाव माझंच आहे. आता दाखवते मित्रांनो तुम्हाला कोण असेल बा म्हणून याच्यामध्ये. माझ्या दादा ताईंना खूपच मला खुशी येत आहे की काय सांगू, सांगता येत नाही. तुम्हाला पण वाटत असेल की ह्या बॉक्समध्ये असं काय आहे बा म्हणून आणि काय नाही, असं तुम्ही पण वाटत असेल की असं कसं काय हिचा भाऊ याच्यामध्ये येऊ शकते. हो, माझा भाऊ याच्यामध्ये येऊ शकते, कारण की मनापासून आठवण केली ना तो भाऊ कुठं पण येऊन टपकते, हो की नाही. तर माझा भाऊ माझ्यापाशी येऊन गेले. दाखवू का काय असेल काय असेल. अजून एक खोलावं लागते बरं का. माझ्या दादाला धक्का नाही पोचली पाहिजे असं खोलायचं ना. बघा, आजा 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 आजा. ओ my, कितना क्यूट क्यूट.
हो मग. पाहू शकता काय असेल, हो की नाही? चला दाखवूनच देते आता काय असेल, काय असेल. हा माझा भाऊ आता तो निघणार याच्यातून. दाखवते दाखवते, चेहरा पण दाखवते त्यांचा. हो, हे बघा माझा भाऊ आहे. पाहू शकता दादा ताई, सर्वांना म्हणते की मी याच्याशिवाय अधुरा आहे मी माझ्या जीवनामध्ये, म्हणून मी मनापासून याच्यावर खूप प्रेम आहे माझं. पाहू शकता, देव पण जरी असेल तरी पण माझा भरपूर याच्यावर विश्वास आहे, श्रद्धा आहे माझ्यामध्ये. म्हणून आज माझा दादा घरी आलेला आहे. आणि मी म्हटलं होतं दिवाळीला माझ्या घरी कोणीच अक्षित लावायला माझ्या भाऊ नव्हते. आज इतके वर्षापासून मी माझ्या भावाला अक्षित नाही लावले होते बरं का, पण माझा हा दादाने माझं मन पूर्ण केलेलं आहे आणि हाच दादाला मी अक्षित पण लावते, राखी पण बांधते. पाहू शकता तुम्ही आमच्या दादाला. म्हणून दिवाळीच्या दिवशी माझा भाऊ आला आहे माझ्या घरी. दिवाळीच्या दिवशी आले होते, ते पण एक फोटोचं माध्यमून आले होते माझ्या घरी. बघून घ्या तुम्ही, हा त्यांचा फोटो आहे बर का. आणि पाहू शकता आज आले ना, खूप खुशीचे दिवस आहे. आणि छोटंसं याच्यासाठी काहीतरी बनवणार, पण ते नक्की आता नाही सांगणार, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार की काय बनवणार त्याच्यासाठी स्पेशल, हो की नाही? हा ना दादा? धन्यवाद दादा मेरे घर आने के लिए.